हाय गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत? आयवेज मस्त आणि मजेत. आजचा झाला का चहा नाश्ता? तर मी काल ब्लॉग टाकला होता, तर ते पुण्यातला टाकला होता आणि जेजुरीमधला. तर आता मी इकडं मालेगाव मध्ये आहे आणि हे रात्रभर गाडी चालवतात या. आता मी इकडे चाललेले आहे सरळ सरळ. त्याचा एक दुसरा व्हिडिओ टाकत मी सांगणार नाही. आणि इकडं बघा, इकडे एवढा पाऊस चालू आहे ना. हा रोड आहे समृद्धी महामार्ग आणि एवढा रोड आहे. हे काल सहा वाजल्यापासून गाडी चालवतात या, अजून पण गाडी चालवतात या. आता पोहोचायचंय कारण की या गाडीमध्ये अर्जंट मटेरियल आहे, ते सोडायचं आहे आणि ते सोडून मग परत रिटर्न जायचं आहे. तर इथं बघा एवढा पाऊस वगैरे चालू आहे ना. हा आहे समृद्धी महामार्ग. खूप पाऊस चालू आहे इकडं आणि जरा आता बाई जरा इकडं कमी झालेलं आहे, नाही तर एवढा जोराचा पाऊस आहे. आणि हा समृद्धी मार्ग आहे, समृद्धी महामार्ग आहे. इकडे एखादी टपरी काय कुत्र सुद्धा रस्त्याने रोडने बघायला भेटायचं नाही तुम्हाला. नुसता इथून तिथून मोकळ्याच रोड आणि गाड्या नुसत्या साठ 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 साठ, पेट्रोल पंप फक्त, बाकी काय नाही ह्याच्या व्यतिरिक्त. इकडे बघा, इकडे बघा, आता इथं पाऊस पण कमी झालेला आहे. इकडे डोंगर बिंगर बघा कसे इथं, रोड बी मस्त, वातावरण छान आहे इकडचं. पण इकडं काही आलं ना एखादं, इकडं आई बी नाही बाप बी नाही कोणच नाही. इकडं बघा रोड बी किती छान आहे. समृद्धी महामार्ग आहे हा. इकडे बघा इकडची शेती बीती कशी आहे, छान आहे इकडं वातावरण. बघा पावसानं खूप थंडी वाजते इकडं. कटाळा आलाय गाडीत बसून बसून बसून. काल सहा वाजल्यापासून गाडीत बसले, अजून गाडीतच आहे. छान आहे मस्त इकडचं.
इकडे बघा, आता ह्यांना झोप लागली आहे, जांभळ्या देते ते. झोप लागली, झोप लागली, आता जांभळ्या द्यायला लागले. कालपासून गाडी चालवते, अजून गाडी चालवते. माझे पण डोळे वगैरे कसे झाले ते झोप नसल्यावरती मग लय डोकन बिकन दुखत राहते. गाडीत बसून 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 कंटाळा आला. हे म्हणले चल तुला फिरायला नेतो, आणि इकडे आणले मला फिरायला. बघा
फिरायला नाही.
हा
तुम्हाला वाटतं, तुम्हाला कसं वाटतं की ड्रायव्हरांचं आयुष्य लय आपलं सुखात आहे.
ड्रायव्हरांचं आयुष्य सुखात आहे म्हणजे गाडी चालवायचं अवघड आहे या. कारण की मी आलेली आहे, कारण की आपण साईडला बसूनच आपले डोळे नुसार गप्पा गप गप्पा गप माहित मग आनंद ते ना अवघडून गेली, एवढी दुखायला लागली. कोणाचा फोन आलाय काय?
हॅलो. हा.
कोण आहे या?
नको नको.
पुरीच आहे का? पोरांनी फोन केलाय, मुलं घरीच आहे.
बाहेर आलो पोलीस.
पुरीचा फोन होता, काय म्हणत होता?
बाहेर
शाळेत जाऊ. आणि मुलं पण आजारी होती, त्याच्यामुळं मुलांना आणलं नाही. आणि प्रवास खूप लांबचा होता. आणि इकडची शेती बघा, इकडच्या लोकांची. पाऊस लय झाला, इकडच्या लोकांना मरणाचं पाणी बिनी झालेलं या. इकडं बघा, हे यांची शेती बघा किती, आपल्यासारखं दहा जाग्यावर तुकडं तुकडं नाही तिथं, एकदमच असं भरभक्कट शेत आहे त्या चांगल्या दोन त्या एकराच्या. लय शेती आहे इकडच्या लोकांना, एवढी शेती आहे ना, भरपूर शेती. भारी वाटतंय, पण इकडं पाऊस चाललाय. मोठ्या मोठ्या लाईन गाड्या येतात. ह्या असल्या मोठ्या मोठ्या लय गाड्या चालू आहेत, पटा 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 असल्या गाड्या येतात आणि सटा सटा निघून जाते त्या, माग पुढं बघतच नाही. समृद्धी महामार्ग आहे, इथून तिथून सगळा मोकळाच, पण गाड्या पटपट जातात, सिग्नलचा ताप नाही, ब्रेकचा ताप नाही, घेरचा ताप नाही, फक्त पैशाचा ताप आहे.
पैसे
टोल फाडा दोनशे आणि अडीचशेला टोल आहे,
हजार बाराशे चौदाशे.
हजार बाराशेला येतोय,
मग
हजार रुपयाला टोल आहे. एवढा टोल महाग असतोय कुठे तिथे तर एकच टोल काढला की.
हा, आता उत्तर पण कळेल ना.
होय, इकडे टोल जास्त आहेत वाटत समृद्धी महामार्गावर. काय नाही, समृद्धी महामार्ग काढला पण नुसता काच काढून सरकार पैसे घेते.